नमस्कार. मीरा निरूपाला बोलते, बाईसाहेब तुम्ही माझ्या नवऱ्यावरती कितीही आरोप करा, काही करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझा नवरा आता निर्दोष आहे आणि मी काही झालं तरी माझ्या नवऱ्याला सही सलामत बाहेर काढणारच. तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा बाईसाहेब, पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, कितीही काही झालं तरी मी माझ्या नवऱ्याला लवकरात लवकर घरी आणेन की नाही बघा. हे ऐकून मात्र निरूपा बोलते, बघूया ना तू तुझ्या नवऱ्याला कशी सोडवतेस ती, मला सुद्धा बघायची आहे तुझी लायकी. तेव्हा मीरा बोलते, माझी लायकी बघण्याचा प्रश्नच नाही, कारण बाईसाहेब माझा नवरा जेलमध्ये आहे आणि एखाद्या बाईचा जर का नवरा जेलमध्ये असेल किंवा कोणत्याही संकटात सापडलेला असेल तरीसुद्धा त्या संकटातून त्याला बाहेर काढायचं काम बायकोच करते. आणि तुम्ही बघाच मी माझ्या नवऱ्याला सन्मानाने घरी घेऊन येईन की नाही, आणि तेही सगळे आरोप फेटाळून लावत. तेव्हा मात्र निरूपाचा चेहरा चांगलाच उतरलेला असतो आणि त्यावेळेला निरूपा बोलते, ठीक आहे ना, बघूया शेवटी काय होतंय ते. आणि निरूपा तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला मीरा रवीला बोलते, रवी भाऊजी मला तुम्ही एक मदत कराल का? त्यावेळेला लगेच रवी बोलतो, हो करेन ना वहिनी, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, तुम्ही फक्त सांगा. मीरा वहिनी तू फक्त बोल. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगायचं तर हे इन्स्पेक्टर साहेब आहेत ना, त्यांच्यावरतीच माझा डाऊट आहे, कारण मला असं कुठेतरी वाटतंय की या इन्स्पेक्टर साहेबांनी हे सर्व काही मुद्दामून केलंय. तेव्हा लगेच रवी बोलतो, वहिनी आपल्याकडे पुरावा नाही आणि पुरावा असल्याशिवाय आपण काही बोलू शकत नाही, उगाचच आपल्याला जेलमध्ये जावं लागायचं. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, मीरा तू जरा शांत हो, उगाच नको ते टेन्शन पाठी लावून घेऊ नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही जरा शांत राहा, खरं सांगायचं तर हे सर्व करण्याआधी विचार करायचा होता. मान्य आहे तुम्ही हे सर्व घरासाठी केलं तरीसुद्धा दुसरासुद्धा मार्ग निवडता आला असता, तुम्हाला हे सर्व करायची गरजच नव्हती. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू खरंच मला माफ कर, माझं चुकलं. धूमकेतू मी असं वागायला नको होतं, प्लीज प्लीज मला माफ कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, माफी मागायची काही एक गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होईल आणि तुम्हाला काही काळजी करायची गरजसुद्धा नाही. तेव्हा लगेच मीरा रवीला बोलते, रवी भाऊजी मला माहिती आहे पुरावा आपल्या हातात नाही, पण मी या इन्स्पेक्टर साहेबांशी जेव्हा बोलायला गेले तेव्हा मात्र हे माझं काही ऐकतच नाही आहेत. एखादा माणूस जर का निर्दोष असेल तर त्याला मदत करणं कर्तव्य आहे यांचं, पण हे मात्र काहीही काहीही करत नाही आहेत. त्या केसचा शोध घेत नाहीत, नक्की काय झालं ते सांगत नाहीत. पण आता मात्र मी शांत बसणार नाही.
काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर सगळं काही मी नीट करेनच. तेवढ्यात मात्र मीरा आणि रवी दोघंही मुद्दामून तिथून जाण्याचा प्रयत्न करतात. त्याच वेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब विक्रांत ढवळीकरला फोन करतो आणि इन्स्पेक्टर साहेब म्हणतो, अहो साहेब, घोटाळा झालाय घोटाळा. मीरा आणि रवी हे बोलणं रेकॉर्ड करत असतात. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर असं बोलताच विक्रांत बोलतो, घोटाळा? कसला घोटाळा झालाय? त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, खरं सांगायचं तर त्याच्या सगळ्या कुटुंबाला कळलं की तो जेलमध्ये आहे ते, आणि आता काही झालं तरीसुद्धा ते कुटुंब मात्र त्याला सोडवण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तू काय झोपला होतास की काय? हे सर्व होताना तू कुठे होतास? अरे तुला कळतंय का तुझ्यामुळे केवढा मोठा प्रॉब्लेम झालाय? जरा विचार तरी कर तुझ्या वागण्याचा. मुळात तू असं वागूच कसं काय शकतोस? तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत असं बोलताच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आणि खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलंय. या सर्व गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे, नाहीतर हे प्रकरण खूपच अंगाशी येईल. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, ए या गोष्टीचा विचार ना तू आधी करायला पाहिजे होतास, आता नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तो नालायक सत्यजित जेलमधून बाहेर पडता कामा नये. तेव्हा मात्र मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही नका काळजी करू सर, तुमचं काम होऊनच जाईल. त्यावेळेला विक्रांत बोलतो, व्हायलाच पाहिजे, नाहीतर सगळं काही तुझ्याच अंगाशी येईल आणि मला तर या गोष्टीबाबतीत आता काही ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या प्रश्नांचा छडा लावायचा आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. एकेकाला मी त्याची योग्य ती लायकी दाखवेनच आणि तसंही लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेनच. मला तर आता या सर्व गोष्टींमधून बाहेर पडायचं आहे आणि लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. तेवढ्यात मात्र मीरा तिथे आलेली असते आणि मीरा इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही अजून गेला नाहीत? तेव्हा मात्र मीरा इन्स्पेक्टर साहेबांचा फोन ओढून घेते आणि म्हणते, विक्रांत ढवळीकर तुला सोडणार नाही. या वेळेला तू माझ्या सौभाग्याला असा काही धक्का देण्याचा प्रयत्न केलायस की तुझी लायकी तुला दाखवेनच. आजपर्यंत तुझ्या वयाचा मान राखत होते आणि तुझ्याशी बोलत होते, पण आता नाही. आता तुझी योग्य ती लायकी तुला दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तेव्हा मात्र विक्रांत चांगलाच घाबरतो आणि त्याच वेळेला मीरा बोलते, हे सर्व जे नाटक रचलंयस ना, नाही ना ते तुझ्याच अंगाशी आणलं आणि तुलाच जेलमध्ये टाकलं तर नावाची मीरा सत्यजित गायकवाड नाही. आता तू बघ तुझी अवस्था काय करते ती. घरातले दिवस मोजायची सुरुवात कर, कारण दिवस खूप कमीच राहिलेत. आणि ती फोन ठेवते आणि इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही तर एक नंबरचे खोटारडी कारस्थानी निघालात. मुळात तुमच्याजवळ जेव्हा लोक एखादी केस घेऊन येतात तेव्हा ते खूपच इच्छेने व्यक्त करतात आणि स्वतःला सांगत असतात की इन्स्पेक्टर साहेबांना आपण सांगितलंय म्हटल्यावरती ते सगळं काही नीट करतील, पण तुम्ही तर विकलेले गेलेले आहात. तेव्हा मात्र मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, mind your language miss Meera, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा रवी बोलतो, आम्ही आमची भाषा सुधारायची, आम्हाला आमची भाषा सुधारायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची इन्स्पेक्टर साहेब, तुमच्याबद्दल सगळा पुरावा आहे आमच्या सोबत आणि तुम्हाला एका झटक्यात काय करू शकतो ते कळतंय ना? अहो एका निरपराध माणसाला तुम्ही जेलमध्ये टाकलंय, त्याला मुद्दामून तुम्ही जेलमध्ये सडवताय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुमच्या या मूर्खपणाला मी अजिबात साथ देणार नाही. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार करा. इन्स्पेक्टर साहेब, तुमच्याविषयी पुरावा आहे. अहो तुम्ही ज्या विक्रांत ढवळीकरला साथ करताय, ज्या विक्रांत ढवळीकरच्या साथीने तुम्ही हे सर्व करताय, तो फक्त आणि फक्त त्याचा राग व्यक्त करतोय, बाकी काही नाही. आता खूप झालं, माझ्या भावाला जेलमधून बाहेर काढा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, असला कसला पुरावा आहे रे तुझ्याजवळ की तू एवढा शहाणपणा करतोयस? तुला काय करायचंय ते कर, पण मी मात्र तुला अजिबात पाठीशी घालणार नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला मीरा बोलते, नाही रे, या माणसाचा माज असा उतरणारच नाही रवी भाऊजी, आपल्या जवळचा पुरावा दाखवा. आपल्या जवळचा पुरावा दाखवलात ना की यांची बोलतीच बंद होईल. आणि रवीने स्वतःजवळचा पुरावा दाखवलेला असतो. रवी जेव्हा तो पुरावा दाखवतो आणि तो पुरावा जेव्हा इन्स्पेक्टर साहेब ऐकतात तेव्हा मात्र त्यांचे धाबेच दणाणतात. त्यांना काय करावं काय बोलावं हे समजतच नसतं. ते खूपच हादरलेले असतात. शेवटी मात्र ते खूपच घाबरलेले असतात आणि त्याच वेळेला रवी मोठ्याने बोलतो, दिसलं का सत्य काय आहे ते? आता सोडा माझ्या भावाला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रवीच्या सांगण्यावरून इन्स्पेक्टर साहेब सत्यजितला जेलमधून बाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.